पूर्वी gautamipatil ही लावणी कलाकार कपडे बदलत असताना कोणीतरी त्यांच्या मोबाईलवर व्हिडिओ काढला
म्हणजे असं बोलण्याची, पण तरी मी तुमच्या समोर आली आहे. म्हणजे काय नाही,
काय मनस्थिती नाही म्हणताय.
काय नाही, लोक आपल्या सोबत आहे त्या गोष्टीचा लय अभिमान.
आणि व्हायरल केला. या प्रकरणी पोलीस तपास करत होते, पण अजूनही कोणी सापडलं नव्हतं.
न्यूज चॅनलमध्ये काय आणि त्यांनी सांगितलंय की
त्या बाबतीत कायदेशीर कारवाई चालली आहे, मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही.
पण आज पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली. नगर येथून अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं आहे. व्हिडिओ व्हायरल प्रकरणी gautamipatil हिने पुणे पोलिसात तक्रार दाखल केली होती. आता या मुलाकडून योग्य ती माहिती पोलीस घेतील, पण त्यात gautamipatil यांनाही आता दिलासा मिळाला आहे.
कसं म्हणजे चांगली गोष्ट आहे की सापडलं एक जण तरी, नाही का, अजून आहेत तर बरेच आहेत, तर तेही लवकरात लवकर सापडतील. आणि आज जी खबर आली आहे ती खूप चांगली आली माझ्यासाठी. मी म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते, ते काळ माझा आणि आत्ताचा काळ छान वाटतंय मला.
आपल्यालाही यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.
धन्यवाद.